लिहूनच घेता नुसतं काहीच करत नाही काय लिहून घेता मोदय आज अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेवर उभा बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष मोदय आमच्या धाराशिव जिल्ह्यासाठी कृष्णा माडवडा सिंचन प्रकल्प हा सगळ्यात महत्वाचा प्रकल्प आहे हा दुष्काळ दूर करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून या प्रकल्पावर काम आहे अध्यक्ष महोदय दोन हजार अठरामध्ये ह्या प्रकल्पात प्राधान्यक्रम लावला गेला होता महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आणि मान्य जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून प्राधान्यक्रम उठून त्या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये जवळपास सातशे कोटी तरतूद केली होती अध्यक्ष महोदय एक वर्षभर हे नवीन सरकार आल्यानंतर हे जी निविदा प्रक्रिया किंवा वर्क कार्यक्रम मादेश देण्यात एक वर्ष घालवलं अध्यक्ष महोदय यावर्षी ह्या प्रकल्प जवळवाडी तालुका कळंब आणि रामदारा तालुका तुळजापूर इथपर्यंतच्या जो प्राधान्यक्रमात समावेश झालेला आहे इथपर्यंत जर कामं पूर्ण दोन वर्षात करायची असतील तर याला कमीत कमी तीन हजार कोटी रुपये तरतूद होणं आव आवश्यक होतं परंतु अध्यक्ष महोदय या ठिकाणी फक्त पाचशे कोटी तरतूद सरकारच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी केलेली आहे अध्यक्ष महोदय अशाच पद्धतीने जर तरतूद होत राहिली तर हा प्रकल्प दुरावळीपर्यंतचा प्रकल्प पूर्ण होण्याला जवळपास सहा वर्ष लागतील आणि त्याच्या पुढच्या टप्प्याला तर अनु अजून जास्त वर्ष लागतील त्यामुळे अध्यक्ष मोदी माझी विनंती आहे की कमीत कमी तीन हजार कोटीच्या दोन वर्षात लागत असतील तर दीड हजार तर कोटी तरतूद या प्रकल्पासाठी ह्या आर्थिक वर्षात होणं गरजेचं आहे ती तरतूद होणं करण्यासाठी शासनानं मदत करावी अध्यक्ष मोदय वैद्यकीय महाविद्यालय महाविकाकडे सरकारच्या काळामध्ये दोन वर्ष या सरकारने आता निधी सुद्धा जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाची मागणी विभागाकडनं आली होती परंतु या ठिकाणी कुठेही देखील त्यामुळे महाविकासांकडे संकट आता आपण बघतो की आपण एवढी होते आजिबाजू दाखवली परंतु कधीच गणेश हे महाविद्यालय त्या ठिकाणी बांधकामासाठी निधी देणं गरजेचं आहे तिथून दोष शास्त्र करावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघातील पद्धतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षक महापालिकेला घेतली होती त्या ठिकाणी शासनानं एक स्मारक तिथं उभा राहायचं ठरवलं होतं परंतु त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये शाळा आहे ती शाळा स्थलांतरित करणं गरजेचं आहे आणि ती शाळा स्थलांतरित करून या ठिकाणी मार्ग प्रस्ताव बऱ्याच दिवसापासून आपल्या शासनाकडे पडून आहे काही भक्तावाला मंजुरी द्यावी तर करावी आणि स्मारकाचा आम्ही फक्त शांतवडाको मंजूर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय रंग स्मारक म्हणून गरजेचं वाढवून देऊ ठिकाणी स्मारक करावं ही माझी मागणी शासनाकडे अध्यक्ष महोदय धाराशिव शहरात लोकशाही आम्ही बऱ्याच वर्षात असणार त्यासाठी प्रशिकाऱ्यामार्फत समाजकार मार्फत आपल्या शासनाकडे विभागात जागा घेण्यासाठी तेवीस फेब्रुवारी तेवीसला हा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे वारंवार संबंधित मंत्राकडे मागणी केली बैठक लावा निर्णय घ्या परिस्थिती बैठक लावली जात नाही जवळपास एक वर्ष होऊन गेल्यानंतर मागच्या सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारी तेवीसला बैठक झाली गेली बैठ बैठक रद्द का झाली जे आपण एका ठिकाणी गतिमान सरकारचं जाहिराती करतो पण परिस्थिती महापुरुष घेताना कुठे जाते त्यांना गरजेचं आहे आदित्य मोदय माझ्या मतदारसंघातील सर्व काही बाजू आहे आपण या ठिकाणी किंवा साजरी करतोय त्यासाठी सुद्धा

अध्यक्ष मोदय ह्या वर्षी पाऊस नसताना दुष्काळ असतानासुद्धा शेतकऱ्यांना जेवढं पाणी आहे तेवढं शेतकरी शेतात देऊ शकले नाही त्यामुळं ही हीसुद्धा कामं जर झाली ह्या वर्षी तर पुढच्या वर्षी पाऊस पडला तर कमीत कमी शेतकऱ्यांना त्यांच्या जे पाणी आहे ते त्यांच्या शेतात पिकाला देऊ शकतील अध्यक्ष मोदय आपण बघतोय की यशवंतराव चव्हाण आता ह्या वर्षी बऱ्याच समाजाला वेगळ्या समाजाला घरकुल योजनाच्या घोषणा झाल्या परंतु यशवंतराव चव्हाण घरकुल योजना बऱ्याच वर्षापासून आहे तीन तीन चार चार वर्ष झालं अध्यक्ष मोदय घरकुल जे मंजूर आहे त्याला निधी उपलब्ध करून दिला जात नाही त्यामुळे माझं अध्यक्ष महोदय एवढंच म्हणणं आहे की शासनानं पोकळ घोषणा करण्यापेक्षा जे आपण मंजूर केलेली काम आहेत त्याला निधी द्यावा आणि मगच पुढच्या घोषणा कराव्यात फक्त हा सुनावी जिमला असू नये एवढंच मला म्हणायचं अध्यक्ष मोदय आणि आपण मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आपले आभार मानतो धन्यवाद सदस्य श्री अतुल बाद इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें.